विधान परिषदेचे माजी सभापती स्वर्गीय शिवाजीराव देशमुख यांचा स्मृतिदिन व पैलवान खाशाबा जाधव यांची जयंती आणि भूगोल दिन कार्यक्रम नागनाथ एज्युकेशन सोसायटी संचलित Narande high school Narande, Deshmukh English medium school व डीएड कॉलेज नरंदेमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संस्थेच्या सेक्रेटरी सौ नमिताताई देशमुख, नागनाथ एज्युकेशन सोसायटीचे ट्रस्टी सौ शोभाताई देशमुख व मुख्याध्यापक BS Khot यांच्या शुभहस्ते स्वर्गीय शिवाजीराव देशमुख व पैलवान खाशाबा जाधव यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. सहाय्यक शिक्षक NM Patil व श्रीमती PR कुंभार यांनी प्रशालेच्या वाटचालीमध्ये स्वर्गीय शिवाजीराव देशमुख यांचं योगदान, त्यांचं प्रशालेत सहकार्य अनमोल असल्याचं सांगून पक्षनिष्ठा, समाजकारण, दूरदृष्टीचे नेते, गरिबांचे कैवारी, दीनदुबळ्यांचा आधारवड म्हणजे स्वर्गीय शिवाजीराव देशमुख असं सांगून स्मृतीस अभिवादन केलं. सहाय्यक शिक्षक NM Patil यांनी पैलवान खाशाबा जाधव यांच्याबद्दल विशेष माहिती सांगितली. तसेच भूगोल शिक्षक ST Gawade यांनी भूगोल दिनाचं महत्त्व सांगितलं. संस्थेचे सेक्रेटरी सौ नमिताताई देशमुख, नागनाथ एज्युकेशन सोसायटीच्या ट्रस्टी सौ शोभाताई देशमुख, मुख्याध्यापक BS Khot, पर्यवेक्षिका सौ SS Nikam, सर्व शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन NM Patil यांनी केलं. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.